चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. उरण विधानसभा क्षेत्रात नेहमीच तरुणांमध्ये लोकप्रिय असलेले प्रीतम म्हात्रे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून धुतुम येथील महेश बालदी यांचे अत्यंत जवळचे आणि भाजपचे अध्यक्ष रोशन ठाकूर यांनी त्यांचे वडील रामशेठ ठाकूर यांच्यासोबत संपूर्ण कुटुंबीय आणि मित्रपरिवारासोबत माजी आमदार बाळाराम पाटील आणि शेकाप नेते पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रीतम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी सभापती काशीनाथ पाटील, नारायण शेठ घरत, उरण विधानसभा चिटणीस जितेंद्र म्हात्रे, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, गणेश कडू, विलास फडके, राजेश केणी आदी मान्यवर उपस्थित होते.
हा पक्षप्रवेश कुठल्याही अटी शर्तीशिवाय, कुठल्याही अपेक्षेशिवाय होतोय. आपण ज्या विश्वासानं, प्रेमाने आला, तो विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आम्हा मंडळींची आहे. आपल्याला आपल्या निर्णयाबद्दल कधीही पश्चाताप होणार नाही, अशा पद्धतीचं निश्चितपणानं वातावरण आपल्याला शेतकरी कामगार पक्षामध्ये मिळेल, हा विश्वास पक्षाच्या वतीनं आपल्याला देतो. ज्या पद्धतीनं हळूहळू निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जातंय आणि ज्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आपण बघतोय की पनवेल उरणामध्ये निर्माण होतंय, त्या साऱ्याचा निश्चितपणाने एक चांगला फायदा, चांगला परिणाम शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं होणार आहे. आपल्या येण्यानं शेतकरी कामगार पक्षाची ताकद निश्चितपणानं वाढणार आहे. आपलं मनपूर्वक स्वागत करत असताना आपला आभारही व्यक्त करेन की आपण जो निर्णय घेतलेला आहे, काल परत्वे काही मतभेद होत असतात, एखाद्या विषयावर आपले दुमत होत असतात आणि त्याच्यातून कुठेतरी भांड्याला भांडं लागत असतं, पण शेवटी आज आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे. आपलं मनपूर्वक स्वागत करतो. श्री रामशेठ ठाकूर आणि अन्य सारी जी मंडळी, भूषण ठाकूर वगैरे आज आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत करत असताना डीआरनी या ठिकाणी घोषणा केली की पुढचा प्रवेश तुममध्ये होईल. निश्चितपणानं आम्ही त्या दिवसाची वाट बघू असे या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आपले भारतीय जनता पार्टीचे गावातले अध्यक्ष रोशनजी ठाकूर हे आपल्या तरुणांच्या सहकार्यामुळेच आज प्रवेश जे करत आहेत किंवा जे काही त्यांचे कामं नसतील, त्यांना वेळ नसेल दिला किंवा काही जे काय असेल, परंतु रोशन, तुला मी एक सांगतो की शेतकरी कामगार पक्ष हा एक असा पक्ष आहे ना की कामं आज होतील उद्या नाही, किंवा 100 कामं आली तर 10 होतील, 90 नाही. मग या 90 जणांनी नाराज व्हायचं कारण नसतं, परंतु त्या 90 जणांना कशा प्रकारे ट्रीटमेंट किंवा कशा प्रकारे वागणूक नेत्यांनी दिली हे त्याच्यात महत्त्वाचं असतं. आणि शेतकरी कामगार पक्ष असं आहे ना, काम हो न हो, परंतु वागणूक ही नेहमी सन्मानानेच देत आलेले आहे. त्याच्यामुळे मी तुला मगाशी सांगितलं की कधी काही, आणि मला वाटत नाही कुठली कामं आपल्याकडून होत नाही, ठीक आहे, थोडंफार इथे तिथे होत असेल, हे सगळीकडेच होतं, परंतु हे ओपन बोलणं, एकदम सगळ्यांसमोर स्पष्ट बोलणं, याला देखील शेतकरी कामगार पक्षाचाच कार्यकर्ता बोलू शकतो, हे देखील मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. गावाचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून तू राहिलेला आहे आणि तू कुठेतरी आज तरुणांकडे बघून किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांकडे बघून तू प्रेरित होऊन जर आला असेल तर नक्कीच तुला सन्मानानेच वागणूक दिली जाईल, याच्या मनात आमच्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. तर हा धुतुम गाव आणि रघुनाथ ठाकूर साहेब हे हुतात्मे झालेले आपले जे आहेत आणि ती सुरुवात तुझी आज उरण विधानसभेमध्ये होते, ही कुठेही वाया जाऊ आम्ही देणार नाही, हे देखील तुला मी इथे आश्वासित करतो.
कामगार पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहे. माझे वडील भले माझ्या अंदाजाने त्यांनी 30-40 वर्ष त्यांच्या पक्षामध्ये काम केले, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची काहीतरी चुकीची वागणूक दिल्याबद्दल आम्ही पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्याबद्दल मी आता तुमच्या पक्षामध्ये आलेलो आहे साहेब, त्याबद्दल आम्हाला चांगली वागणूक द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी अपेक्षा नाही.